SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर हे दत्त महाराजांचं जागृत देवस्थान असून देवस्थानचा परिसर जरी अकोले मतदारसंघात असला तरी आपण आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे हे दोघे मिळून या देवस्थान परिसराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू. तसेच ब वर्ग दर्जाचा प्रस्ताव तयार करून आमच्याकडे द्या. आम्ही दोघेही आमदार मिळून पुढील दत्त जयंतीपर्यंत अकलापूर देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असा शब्द आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. अकलापूर येथे दत्त जयंती उत्सवानिमित्तानं आमदार अमोल खताळ यांनी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या हस्ते इथं महाआरती झाली. दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भिकाजी भैये, सचिव प्रताप तळेकर, लहू आभाळे, जनार्दन कोकाटे, संतोष गाडेकर, संतोष गायकर, सुरेश आहेर, शिवाजी आभाळे यांच्यासह अकलापूर ग्रामस्थ आणि भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येनं हजर होते.
जागृत दत्त महाराजांच्या आजच्या यात्रा उत्सवासाठी राज्यातील विविध भागातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत करतो. तसेच ज्या पद्धतीने अकलापूरचे ग्रामस्थ असेल, ट्रस्टी असेल, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी भाविक भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही या पद्धतीने चांगलं नियोजन केलं आहे, त्याबद्दलही मी त्यांचं अभिनंदन करतो. पण एक या गावचं वैशिष्ट्य मला आवडतं. या गावामध्ये विकासासाठी, दत्त महाराजांच्या मंदिराच्या परिसराच्या विकासासाठी सगळे राजकीय जोडे बाहेर ठेवून सगळे एक येत असतात, त्यामुळे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि निश्चित दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे, तुमच्या सगळ्यांवर आहे. आज दत्त महाराज चरणी प्रार्थना करेल का आलेल्या उपस्थित सर्व भाविक भक्तांचा असेल, आमचा बळीराजा शेतकरी असेल, या प्रत्येकाला त्यांच्या मनोकामना, त्यांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य लाभो अशी दत्त महाराज चरणी प्रार्थना करेल. तसेच हा विश्वास देईल, मी आमदार नसताना सुद्धा इथं यायचो, त्यावेळेस पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडं हे लोक माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांच्याकडे घेऊन जायचो आणि आग्रह करायचो. त्यामुळे या देवस्थानच्या विकासासाठी ज्या पद्धतीने आज जरी तालुका आणि मतदारसंघ ही सांगड जरी वेगळी वाटत असली तरी लहामटे साहेबांनी मी एकच आहे.
अकलापूर देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळाल्यानंतर तुम्हाला निधी मागण्यासाठी कुठेही जाण्याची गरज पडणार नाही.
पहिल्या टप्प्यात 5 कोटींचा निधी मिळेल. प्रत्येकाला दत्त महाराजांचा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आशीर्वाद मिळत असतो. असाच आशीर्वाद मलाही मिळालाय. भविष्यात हा परिसर पर्यटनदृष्ट्या विकसित कसा होईल आणि या भागातील तरुणांना कसा रोजगार उपलब्ध होईल या दृष्टीनं मी आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे प्रयत्न करू, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.